असो, त्यावेळेस प्रत्येक जण दुसऱ्या मग कसं हो, मग मग काय करू, मग ते ती असे म्हणतात किंवा ती असे म्हणते. वाटणीच्या वेळेस तर शक्यतो हाच विषय, नेमकं वाटणीच्या क्षणाला थांबा जरा आतमध्ये जाऊन येतो मला. तुम्हाला कळलं बघा, एवढ्यातून सुद्धा कळलं. मी नाव घेतलं का कोणाचं? आपल्याला सुखरूप जायचंय काका, कोणाचंही नाव घ्यायचं नाही. एवढ्यातून सुद्धा अर्थबोध होतो. नेमकी भूमिका आम्हाला कळली पाहिजे. प्रभू रामचंद्र आदर्श पुत्र होते. वडिलांचं वचन खरं करण्यासाठी चौदा वर्षाचा वनवास पत्करला. आदर्श पिता होते, दोनच मुलं. त्या काळी काय जिल्हा परिषदेचं अभियान नव्हतं की छोटे कुटुंब सुखी कुटुंब समजावून सांगायला. आदर्श पिता होते, मुलांची परवरिश चांगली केली. आदर्श पुत्र होते, आदर्श मित्र होते. सुग्रीवाला साथ दिली, वाल्याचा वध केला. वाल्या वाल्याला साथ दिली, सुग्रीवाचा एक आदर्श शत्रू होते. रावणाला मारलं तरी रावणाची आत्मज्योत स्वतःमध्ये विलीन करून घेतली. आदर्श राजा होते. राज्य कसं करावं हे आजकाल राजकारणाला सुद्धा प्रभू रामचंद्राचा आदर्श घ्यावा अशा पद्धतीने राज्यकारभार केला. म्हणजे एकच माणूस वेगवेगळ्या भूमिकेमध्ये चांगला असू शकतो. आम्हाला सेवाच करायची म्हटल्यानंतर फार मोठे ग्रंथ वाचन, चिंतन, मनन करावं लागतंय असं नाही. आमच्या मनाची भूमिका, मन हे मोगरा अर्पण ईश्वरा पुनरपी संसारा येणे नाही. आम्ही जर एकदा ठरवलं मन करारे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण, आमचा निश्चय झाला की पुढं काही अवघड येत नाही. साधी गोष्ट सांगतो, आम्ही श्रवण हा एक संस्काराचा भाग आहे. श्रवण करणे म्हणजे ऐकणे. आजकाल जे बिघडलेल्या गोष्टी आहेत ते केवळ न ऐकल्यामुळे घडल्या. आमच्या ज्ञानेश्वरीमध्ये सांगितली, पहिल्या ओळीत सांगितलं, ओम नमो आद्य वेद प्रतिपाद्या जे जे स्वसंवेद्या आत्मरूपा देवा तुची गणेशू सकलार्थमती प्रकाशू म्हणे निवृत्ती दासू अवधार रिजोजी. अवधान म्हणजे लक्षपूर्वक ऐकणे. तरी अवधाने ऐकले दिजे मग सर्व सुखाशी पात्र होईजे, हे प्रतिज्ञोत्तर माझे उघड ऐका. लक्षपूर्वक ऐकायला सांगितलं. माणसं लक्षपूर्वक ऐकत नाहीत. प्रवचनाला जरी गेली काका तर ऐकायला पोथी असते, त्या आजीनं वळायला वाती आणलेल्या असतात कापसाच्या. काय म्हणजे काकडे गुरुजी तर प्रवचन असं काय नाही महत्वाचं आहे. म्हणजे ऐकायला पोथी, वळायला वाती. जाताना सुनानं सांगितलं असतं काय नाही महत्वाच्या कामाला चाललं, तिथून तीन लेकर सांभाळायला न्या. म्हणजे ऐकायला पोथी, वळायला वाती, सांभाळायला नाती, कळायला काय माती आहे काय मग पुन्हा. आयुष्य गेलं तरी आम्हाला काही कळत नाही. केवळ वयानं वाढतो, बुद्धीनं वाढत नाही. तिकिटासाठी ज्येष्ठ होतो. ही देशाची शोकांतिका आहे का एस टी महामंडळाची शोकांतिका आहे मान्य नाही. ज्या वेळेसपासून ज्येष्ठता यादीमध्ये लोक आली त्यावेळेसपासून प्रवास वाढला म्हाताऱ्या माणसांचा.
गर्दीमध्ये फक्त म्हातारी माणसं आहेत एस टीमध्ये आता. म्हणण्याचा उद्देश की आम्हाला श्रवण चांगलं आलं पाहिजे, म्हणजे आमचं श्रवण हे निर्दोष आहे असलं पाहिजे. कारण श्रवण जर चांगलं असेल, श्रवण आमचं एकाग्र चित्तानं श्रवण असलं पाहिजे, थोरा मोठ्यांचं चांगलं ऐकलं पाहिजे. आम्हाला कुणी ऐकलं चांगलं? आमच्या साने गुरुजीने ऐकलं. लहानपणी श्याम ज्यावेळेस बाहेर चालला होता आणि आंघोळ करून बाहेर आलेला असताना आईनं सांगितलं टॉवेल दे. आईनं सांगितलं का? तर नाही म्हणजे माझे तळवे घाण होऊ नये होऊ नयेत म्हणून. आईनं सांगितलं तळवे घाण होऊ नये म्हणून जसा जपतोस तसं अंतकरण घाण होऊ नये म्हणून जप. एवढंच वाक्य ऐकलं, श्यामचं साने गुरुजी झाले जे आमचे आदर्श आहेत. हे ऐकण्याचं उत्तम उदाहरण झालं, निर्दोष श्रवण. श्रवण, अपश्रवण आणि अर्धश्रवण हे श्रवणाचे तीन प्रकार आहेत. ऐकलं कुणी नाही, आमच्या सीतामातेने ऐकलं नाही. काय सांगितलं होतं? सीमारेषा ओलांडू नको. फार मोठं वाक्य होतं का? दारातून बाहेर जाऊ नको ओलांडू. पण कुणी सांगितलं होतं? अत्यंत जवळच्या विश्वासाच्या घरातल्या स्नेहाच्या माणसानं सांगितलं होते, प्रेमापोटी सांगितलं होतं, काळजीपोटी सांगितलं होतं. ऐकलं का? बरं, ऐकू आलं नव्हतं का? ऐकलं. बरं, इंग्रजीमध्ये सांगितलं होतं का? शुद्ध मराठी, माझा मराठाची बोलू कौतुके परी, अमृता ते पैजा जिंके, ऐसी अक्षरे रसिके मेळवीन, छप्पन्न भाषेचा केलासे गौरव भवार नवीन, अशा शुद्ध स्वच्छ अशा मराठी भाषेत सांगितलं होतं. ऐकलं का? ऐकलं नाही. काय घडलं? रामायण घडलं. न ऐकल्यामुळं रामायण घडलं. म्हणून आम्ही ऐकलं पाहिजे, घरातल्या थोरा मोठ्या माणसांचं ऐकलं पाहिजे. ऐकण्यानं खूप चांगलं होतं. म्हणून श्रवण हा संस्कार निश्चितपणे आम्ही आमच्या घरामध्ये सुद्धा खास करून ऐकायची सवय लावा. जसं आपण आपल्या पत्नीचं ऐकतो, जरा सगळीच प्रौढ आहेत म्हणून ऐकायला काय अडचण आहे, तसं. बरं, दुसरा एक संस्कार सांगतो, आमचा भाषणाचा संस्कार. आमचं बोलणं छान असावं, गोड असावं. छत्रपती शिवरायांची भाषा ही रसाळ आणि मधाळ होती. प्रत्येक वेळेस काय ते विरोधकाला म्हणले नाही की तुझं बघतोच, असे काय म्हणले नाहीत. अत्यंत रसाळ आणि मधाळ भाषा, म्हणजे माझा बोलण्याचा टोन हा सुंदर. आमच्या आईपुढे किती स्वरात बोललं पाहिजे आणि आमच्या पत्नीपुढे किती स्वरात बोललं पाहिजे हे महत्त्वाचं आहे. कधी कधी आईपुढे बोलताना स्वर उंच होतो आणि पत्नीपुढे बोलताना कमी होतो. ही स्वराची व्याप्ती बदलली पाहिजे. म्हणून आम्ही बोलताना बोलताना सुद्धा शब्द प्रॉपर शब्द वापरले पाहिजेत, योग्य शब्द वापरले पाहिजेत. मराठीतला एक शब्द सांगतो तुम्हाला, मुख, मुखकमल, वदन, चेहरा, रूप, तोंड आणि थोबाड. स्पष्टीकरण देतो तुम्हाला. वदन कधी म्हणतो? वदन कवन घेता नाम घ्या श्रीहरीचे. चेहरा हा शब्द तरुण मुलं हिंदी गाण्यामध्ये वापरतात. मुख हा शब्द गायमुख म्हणून वापरला जातो. तोंड हा शब्द सहजासहजी वापरला जातो. चेहरा हा शब्द हिंदी गाण्यामध्ये वापरला जातो. पण थोबाड हा शब्द कधी वापरला जातो? सगळे शब्द संपल्यानंतर.
पहिलाच शब्द जर पाहि शेवटचा शब्द पहिल्यांदा वापरला तर काम होणार नाही. राजाचं भविष्य सांगायचं आहे, भाषा चांगली असली पाहिजे. एखाद्यावर आपलं प्रेम आहे ती सांगतानाची भाषा वेगळी आहे. एखाद्याला आपल्याला भीक मागायची, पैसे मागायचे आहेत, ती भाषा वेगळी आहे. एखाद्या दुकानदाराला मला पैसे उसने मागायचे आहेत, गेलं पाहिजे, द्यावं, तुमच्याशिवाय कोण आहे बोबडे मालक, तुम्हीच दिलं पाहिजे, तुम्ही गावचे करती धरती माणसं आहेत, तुमच्याशिवाय. हे वाक्य जरा तीन वेळा जास्त म्हणायचं म्हणजे अधिकचं मिळण्याची शक्यता दाट आहे. आणि मग असं म्हणलं तर चालेल. एका दुकानदाराला पैसे मागायला एक मुलगा गेला आणि दुकानदाराकडे बघून हसायला लागला. म्हणजे काय हसायला झाला? काय नाही, तुम्हाला बघितल्यानंतर माझ्या म्हणलं मला एक कल्पना आली. काय कल्पना आली? दुकानाचं तोंड एवढंच आहे म्हणला आणि तुमचा शरीर एवढं मोठं आहे. बरं म्हणजे त्याचा आणि त्याचा काय संबंध आहे? तसं नाही म्हणले, मग तुम्ही गेल्यानंतर एवढ्याशा चौकटीतून तुम्हाला बाहेर कसं काढायचं? आता मरणाची बातमी कोणाला आवडते का? दुकानदाराला राग आला, म्हणजे पैसे उसणं मागायला आलं आणि चिंतन मरणाचं माझ्या बसवून घेतलं, तुला काय शिकवलं का नाही म्हणले घरच्यांनी. त्याचा भाऊ दुसरा आला, म्हणजे आमच्या भावाला का बसवून घेतलं? काय नाही म्हणजे तुझा भाऊ असं असं बोलला. ते काय म्हणते, तुला काय करायचं, कसं का काढीन, तशी कट करून काढतील म्हणला, तू गप कशा, ती त्याच्या पुढचं सक्का भाऊ. म्हणजे जशी खान तशी, जशी माती तशी खान. म्हणजे आमचं बोलण्याचा हेतू हा चांगला असला पाहिजे, निर्मळ जसा असला पाहिजे, योग्य वेळेला तसं आम्हाला बोलता आलं पाहिजे. म्हणून आमचं श्रवण जसं चांगलं आहे तुमचं तसं आमचं भाषण सुद्धा चांगलं असलं पाहिजे. आमचं जर तू आम्ही तर जय हरी म्हणलं ना काका, निम्मी कामं आमची तिथंच होतात. बरं जय हरी म्हणायला काय पैसे पडतात का? काहीच नाही. उलट आपली वाणी शुद्ध होते. चांगल्या बोलण्यानं आपल्या वाणीमध्ये माझी या सत्यवादाचे तप, एखादा माणूस जर सत्य बोलत असेल तर त्या माणसाची वाणी ही पवित्र होते. किंबहुना त्याच्या चुकून चुकून एखाद्या विषयामध्ये चुकून एखादा खोटा शब्द जरी त्याच्याकडून गेला तरी सुद्धा परमेश्वर तो शब्द खरा करतो, कारण त्या वाणीचं ते तप असतंय. बघा तुम्ही, खोटं बोलणाऱ्या माणसात सहजपणे खरा शब्दच येत नाही, तो खरा बोलूच शकत नाही. का? तो सवयीचा परिणाम असतो. म्हणून आमचं श्रवण चांगलं पाहिजे, आमचं भाषण चांगलं पाहिजे, आमच्या घरामध्ये वाचनालय असले पाहिजेत. पुस्तकं म्हणजे दोन पैसे असले तर एका पैशाचं अन्न घ्यावं आणि दुसऱ्या पैशाचं पुस्तक घ्यावं. पुस्तकं आम्हाला कसं जगायचं हे शिकवतील आणि अन्न आम्हाला जगण्यासाठी उपयोग पडेल. म्हणून आमचा जो संस्कार आहे तो श्रवणाचा संस्कार असला पाहिजे, भाषणाचा संस्कार असला पाहिजे, वाचनाचा संस्कार असला पाहिजे, लिखाणाचा संस्कार असला पाहिजे. हे मी संस्कार असं का करतोय? शिक्षण ही काळाची गरज आहे, पण संस्कार ही जीवनाची गरज आहे. आणि असे संस्कार होण्यासाठी रोटरी क्लब सारखे माध्यम अत्यंत महत्त्वाचं आहे. समाजामध्ये दुसऱ्यांची काळजी घेण्याचं प्रमाण खूप कमी झालेलं आहे आणि स्वतःची काळजी घेणे इतपत समाज समर्थ उरला नाही. स्वतःची आपल्या दिली इंद्रिय हात पाय कान डोळा मुख बोलाया वचन जेणे तू जोडसी नारायण. आपल्याला परमेश्वराने सगळं दिलंय, मोफत दिलंय. दहा इंद्रिय, अकरावं मन, बारावी बुद्धी दिली, ते सुद्धा मोफत दिलंय. आणि खरं तर काही गोष्टी बऱ्या आहेत परंतु खऱ्या नाहीत. कोणत्या गोष्टी बऱ्या आहेत? टी व्हीवरची एखादी मालिका बघणं बरं आहे, तात्पुरतं एक तास दोन तासासाठी बरं आहे, पण ते खरं आहे का? त्यातला चंद्र खरा नाही, त्यातला सूर्य खरा नाही, त्यातली ती अभिनेत्री खरा नाही ना अभिनेताही खरा नाही. बरं आहे परंतु खरं नाही. काही गोष्टी खऱ्या आहेत परंतु बऱ्या नाहीत. कोणत्या गोष्टी खऱ्या आहेत? मी आणि माझं घर खरं आहे, ठीक आहे, घरावर प्रेम करणं छान आहे, पण आमच्या माऊलींनी काय सांगितलं? हे विश्वची माझे घर ऐशी मती जयाची स्थिर किंबहुना चराचर आपण झाला. जी रोटरी क्लबची भावना आहे, हे विश्व म्हणजे माझं घर आहे, इंटरनॅशनल म्हणजे आंतरराष्ट्रीय, संपूर्ण विश्व म्हणजे माझं घर, माझं घर म्हणजे विश्व नाही. म्हणजे काही गोष्टी बऱ्या आहेत परंतु खऱ्या नाहीत. काही गोष्टी घर माझं आहे पण फक्त माझं घर म्हणजे विश्व हे बरोबर नाही, म्हणजे खरं आहे परंतु बरं नाही. काही गोष्टी खरेही नाहीत आणि बरेही नाहीत. कोणत्या गोष्टी? दारिद्र्यरेषेची यादी टेंभुर्णीतली नाही, किंबहुना माढा तालुक्यातली पण नाही. आपल्याला छानपैकी बार्शीला जायचंय, बरोबर? दुसऱ्या तालुक्यातली, दुसऱ्या जिल्ह्यातली ती यादी खरी आहे का? दुकानात गेल्यावर सुद्धा माणसं, देवळात गेल्यावर सुद्धा माणसं दुकानात गेल्यासारखी वागू लागली आणि चार आठाने टाकून काही ना काही मागू लागली. त्या दारिद्र्य रेषेमध्ये आमचं नाव यावं ह्याच्यासाठी धडपड असावी जीवनाची. ही काय जीवनाची सार्थकता झाली काय? बरं, समजा मोकाशी सर एखाद्या माणसाचं नाव दारिद्र्य रेषेमध्ये आलं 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 आणि मी जर समजा त्याला म्हणलं, ए दरिद्र इकडे, माझं काय चुकलं? मी गुरुजी माणूस आहे, मला वाचायला येतं, ह्याचं दारिद्र्य रेषेच्या यादीमध्ये नाव आहे, मी त्याला दरिद्र म्हटलं, माझं काय चुकलं? पण तुम्ही सगळे म्हणणार तुम्हाला ह्यासाठी बोलिलं होतं का? म्हणजे त्या गोष्टी खरेही नाहीत. सावरकर म्हणले, तुझसाठी मरण ते जनन, तुझ विन जनन ते मरण. तुझ्यासाठी मेलो तर जगलो आणि तुझ्याशिवाय जगलो तरी मेलो. ही देशभक्तीची प्रखर जाज्वल अशी भावना आमच्या रक्तात असली पाहिजे. काही गोष्टी मात्र खरेही आहेत आणि काही त्या बरेही आहेत. कोणत्या? आमचा ज्या जिल्ह्यामध्ये पांडुरंग परमात्मा आहे अशा जिल्ह्यामध्ये आमचा जन्म झाला, भारत देशामध्ये आमचा जन्म झाला, संतांच्या महात्माच्या महान अशा राष्ट्रामध्ये महाराष्ट्रामध्ये आमचा जन्म झाला, पांडुरंगाच्या जिल्ह्यामध्ये जन्म झाला आणि माणूस म्हणून आम्ही जन्माला आलो. माणसानं माणसाशी माणसासारखं वागणं याच्यापेक्षा मानवतावाद मोठा नाहीच. आमचे चितमपल्ली साहेब परवा ज्यांचं देहावसान झालं, अखिल भारतीय साहित्य संमेलन ज्यावेळेस सोलापूरला झालं ते साहित्य संमेलनाचे अध्यक्ष होते. अध्यक्षाचं भाषण फार मोठं असतं आणि त्यांनी ज्यावेळेस भाषणाला उठले त्यावेळेस त्यांनी एक तीन ते चार मिनिटामध्ये भाषण केलं आणि भाषण केल्यानंतर सांगितलं, मला खरं तर म्हणजे अध्यक्ष कशासाठी केलंय मला माहीत नाही म्हणले, मला भीती वाटायला लागली म्हणले, कारण मी जंगलातला माणूस, वनस्पती निरीक्षण करणारा, प्राणी निरीक्षण करणारा, वनस्पतीचे गुणधर्म सांगणारा, प्राण्यांचे गुणधर्म सांगणारा, आणि माझ्या जंगलातली सगळी प्राणी मला आवडतात. कारण का, माझ्या जंगलातला वाघ हा वाघासारखा वागतो, माझ्या जंगलातला लांडगा हा लांडग्यासारखा वागतो, माझ्या जंगलातला कोल्हा हा कोल्ह्यासारखाच वागतो. इथं एवढी मोठी माणसं आहेत, परंतु ही माणसं माणसासारखी वागतील की नाही याची मला शाश्वती नाही म्हणले. आणि आपल्याला माझा एकच संदेश आहे, आपण माणसं आहात, माणसासारखं वागा, एवढीच आपल्याकडून अपेक्षा करतो. मी माझं भाषण थांबवतो. असं चितमपल्ली साहेब म्हणले. मी नाही म्हणलो, मला आणखीन बोलायचं आहे. आणि मग एखाद्या साहित्यिक माणसाने ह्याच्यापेक्षा सुंदर काय बोलावं, याच्यापेक्षा सुंदर काय असू शकत नाही. दोन मिनिटाची ती भावना आहे, पण ती भावना काळजाला काळजात घर केलं. मी कधी ऐकलंय त्यांचं भाषण, आजही माझ्या कायम स्मरणात आहे. मित्र, आता बघितलं मी, आपण पदग्रहण समारंभ झाला, जुन्या माणसाने नव्या माणसाला, जुने जाऊ द्या मरणाला लग्न असं म्हणायचं नाही आपण, परंतु जुन्या माणसाने जसं नवीन माणसाचं स्वागत केलं पाहिजे. म्हातारी माणसं घरातल्या चाव्या तरुणाकडे दिनाच गेले म्हणून तरुण काहीतरी करायला लागले वेगळ्या मार्गाने. घरामध्ये पैशाचा बंडल असला जर आपल्या मुलांसमोर जर आपण चाळला किंवा किंबहुना त्यालाच पैसे मोजायला दिले, त्याच्या मनामध्ये चोरीचा विषय येत नाही. मी माझा अनुभव सांगतो तुम्हाला. आणि जर नवरा बायकोने ती दहा रुपयाची नोट इकडं तिकडं तिकडंच कोपऱ्या कोपऱ्यातच मो मोजायला सुरुवात केली, पोरगं नक्की ती दहा रुपयाची नोट आणल्याशिवाय राहत नाही. शंभर टक्के सांगतो, आपल्या मुलासमोर मोकळेपणानं वागा, मोकळेपणानं बोला. आता इथं पदग्रहण समारंभ झाला, किती छान झाला. मोकळ्या मनाने एकमेकाला पद दिली, मोकळ्या मनाने एकमेकाचे स्वागत करत होते, मोकळ्या मनाने अंतःकरणपूर्वक एकमेकाला इथं कुणाला गुवाहाटीला जावं लागलं का? अजिबात नाही. म्हणजे हा विषय दूर ह्याला विचार करू नका, परंतु सहजासहजी हा विषय झालेला आहे. आणि इतकं निर्मळ मनाने ज्यावेळेस एकमेकामध्ये देवाणघेवाण होते तेच रोटरी असते. विशेष काय नाही, विशाल असं काम यामध्ये आपण घडत असतो. आपल्या जीवनामध्ये काही माणुसकीचे संस्कार असले पाहिजेत. एखाद्या भिकाऱ्याला साहेब जवळून जात असतात, त्या भिकाऱ्याला पैशाची अपेक्षा असते, साहेब खिशात हात घालतात आणि पुन्हा सांगतात, आज नोट थोडी मोठी आहे, तुला परत कधीतरी देईन, पण हातात हात देतात. भिकारी घेवरला. भिकारी म्हणला, साहेब यापूर्वी अनेक जण गेले, कोणी दहा रुपये दिले, कोणी पन्नास रुपये दिले, कोणी शंभर रुपये दिले, कोणी फेकून दिले, परंतु हातात हात देणारा कुणीच भेटला नाही. आणि हातात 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 हात देण्याची जी भूमिका आहे ती माणुसकीची भूमिका आहे, ती रोटरीची भूमिका आहे, ती सज्जन माणसाची भूमिका आहे, भारत देशातल्या देशभक्त माणसाची ती खरी भूमिका आहे. अधिकाऱ्यांची भूमिका ती आहे, पदाधिकाऱ्यांची भूमिका ती आहे, बंधू भगिनींची भूमिका ती आहे. एकमेकाच्या हातात हात घालण्यानं देशाचं चांगलं होत असतं, पायात पाय घालण्यानं कुणाचंही चांगलं होत नाही.
दुसऱ्याचं अचिंतन करण्यात आपलंही अचिंतन होत होत असतं. म्हणून रोटरी क्लबसारखी जे कार्यक्रम आहेत ते आपण विशाल उदात्त. आत्ता ते दोघा तिघांनी नवीन प्रवेश केला, खूप आवडला मला, ते काय माहीत नव्हतं परंतु काय दिलंय बोधचिन्ह आपल्यासमोर काय असलं पाहिजे. आपले जशी दृष्टी असते तशी सृष्टी असते. आपण कुणाच्या सहवासात आहे हे एवढं मोठं मेडल छातीवर लावल्यानंतर आपोआप ते व्ह्यूज आपल्या अंतःकरणात उमटत असतात. विशेष आपल्याकडून चुकीचं काही घडत नसतं. म्हणून शास्त्रामध्ये गीता, पतिव्रतेमध्ये सीता आणि प्रेमामध्ये माता हा एक संदेश आलेला आहे. आपण एकमेकावर प्रेम केलं पाहिजे. आपण नेहमी म्हणतो की शेजाऱ्यावर प्रेम करा. शेजाऱ्यावर याचा अर्थ आपल्या घराचा शेजारी असेल, आपल्या व्यवसायातला शेजारी असेल, आपल्या तालुक्यातल्या शेजारी असेल. धन जरूर मिळवावं, पण ते धन मिळवताना सुद्धा तुकोबर यांनी एक दंडक घालून दिलेला आहे. जोडून या धन उत्तम व्यवहारे उदास विचारे वेच करी. धन मिळवा पण वृत्तीनं उदास राहा, त्याबद्दल आसक्ती बाळगू नका. प्रपंच करायचा आहे, प्रपंच सोडायचा नाही, परंतु हा प्रपंच माझ्यामुळेच चाललाय आणि मी केला तरच होतोय, एवढी फक्त आसक्ती सोडली की त्याच्यासारखा सुंदर परमार्थ नाही, त्याच्यासारखं सुंदर रोटरीचं क्लब नाही. म्हणून आम्हाला त्यातलं फक्त मीपणा सोडून द्यायचा आहे. कर्तेपणाची जी भावना आहे तेवढीच फक्त सोडून द्यायची आहे. मी करतोय म्हणून सगळं होतंय. बऱ्याच वेळा काय होतं, काम करत असताना सुद्धा इथं रोटरी क्लबमध्ये किंवा अशा सामाजिक माध्यमामध्ये होत नाही, काही ठिकाणी मोकाशी सर अह अहंकाराची भावना निर्माण होते. एक घरामध्ये नवीन सुनबाई असते आणि नवीन सुनबाई आल्यानंतर सासूला थोडा संशय असतो. आपली सुनबाई कोणाबद्दल काय बोलते काय की, आपलं काही सांगते काय की, सांगण्यासारखं काहीच नसते. असं काय असते सांगायला, काय मोठी कीर्ती असते का, फार मोठी नसते, पण तिला बिचारीला संशय असतो आपलं काही सांगतंय. आणि मग सासूबाईची मैत्रीण घरी येते आणि म्हणते ताक आहे का ताक, साधं ताक द्यायचं होतं. मग ती सुनबाईने आपल्या सासूबाईची मैत्रीण आहे म्हणल्यानंतर चहा वगैरे केला आणि सांगितलं ताक नाही किंवा म्हणले. बरं म्हणजे मग थोडा वेळ बोलून निघून चालली. तेवढ्यात सासू बाहेर गेलेली सासूबाई माघारी येत होती आणि त्यासून तिच्या मैत्रिणीला विचार, कुठे गेली होती? काय नाही, तुझ्याच घरला गेली होती म्हणले. कशाला गेली होती म्हणले? ताक मागायला गेली होती म्हणले. बरं काय झालं, ताक दिलं का? नाही म्हणले, सुनानं ताक दिलं नाही म्हणले. ताक दिलं नाही, चल माघारी म्हणले. पुन्हा माघारी आणलं, पुन्हा चहा करायला लावला, गप्पा टप्पा झाल्या. मैत्रीण म्हणली मला धुणं भांडं करायचे किंवा आता संध्याकाळचा स्वयंपाक करायचा, इथं आहे जेवण पण मालकाचा करायचा घरी आणि मला जाऊ दे आणि तेवढं ताक एक दे. ते सासूबाई म्हणले हा हा ताक म्हणली, ताक नाही की का म्हणले, ताक नाही मग मला माघारी कशाला आणलं? तसं नाही म्हणजे या घरामध्ये ताक नाही हे बरोबर आहे, सुनानं सांगितलं हेही बरोबर आहे, परंतु या घरामध्ये ताक नाही असं म्हणणारी ती कोण?
म्हणण्याचा अर्थ काय? ते ताक नाही असं सुद्धा कोणी म्हणलं पाहिजे? मीच म्हणलं पाहिजे. अधिकाराची ही असमान वाटणी ह्या देशाला मारक आहे. आम्ही सगळेच हे करू शकतो, आम्ही हे सगळे सगळ्यांचं मिळून करू शकतो. आणि ही संगत एकसंगत भावना जी आहे, ही खेळीमेळीची जी भावना आहे, आपण सगळ्यांनी केलं, पाचामुखी परमेश्वर ज्याला म्हणतो आम्ही, हे जर एकत्र आलं ती काम या रोटरी क्लबमध्ये आम्हाला दिसू शकतं. आजचाच सरांनी सांगितलं की माझा स्वच्छतेचा संस्कार आहे. स्वच्छतेचा संस्कार हा फार मोठा संस्कार आहे. झाडू संतांचे मार्ग आडराणी भरले जग, उच्छिष्टाचा भाग शेष उरला तो शेव. स्वच्छता अभियानमध्ये अनेक कामं केली जातात. शरीर स्वच्छ तर मन स्वच्छ, मन स्वच्छ तर बुद्धी स्वच्छ, बुद्धी स्वच्छ तर विचार स्वच्छ, विचार स्वच्छ तर आचार स्वच्छ, आचार स्वच्छ असेल तर सदाचार निर्माण होतो. म्हणून स्वच्छता ही अंतर्बाह्य असली पाहिजे. तनाची स्वच्छता वेगळी, मनाची स्वच्छता वेगळी. आणि ही स्वच्छता ज्याच्याकडे येईल त्याच्यासारखा निर्मळ, कारण स्वच्छतेसारखं म्हणजे निर्मळता जिथं आहे, पवित्रता जिथं आहे, तिथंच पांडुरंगाचं अस्तित्व. म्हणून स्वच्छतेचा संस्कार असला पाहिजे. मला या ठिकाणी आवर्जून सांगावं लागेल की काकांनी सांगितलं की आम्ही काही धन स्वतः गुंतवून सेवा करतो. खरं तर तो चांगला संस्कार आहे. देण्याचा संस्कार हा उत्तम संस्कार आहे. त्याच्यासारखा सर्वश्रेष्ठ संस्कार ह्या पृथ्वी तलाव दुसरा कुठलाही नाही. त्यातलं एक सर्वश्रेष्ठ उदाहरण मी तुम्हाला सांगतो. कर्णाच्या जीवनामध्ये, कारण सर्वश्रेष्ठ दानवीर म्हणून कर्ण होता. कर्ण दररोज काही ना काही आलेला आपल्या याचकाला द्यायचा. एका दिवशी याचकाच्या भूमिकेमध्ये देवादिदेव त्या ठिकाणी आले आणि त्यांना सांगितलं की मला तुझी कवच कुंडलं पाहिजेत. कवच कुंडल पाहिजेत म्हणल्यानंतर कर्णानं आपले कवच कुंडले कापायला सुरुवात केली. आणि हे कापत असताना त्या ऋषीमुनींनी सांगितलं, कर्णा मला तुझी कवच कुंडलं नको, तुझ्या डोळ्यात पाणी आहे. दानाचा नियम आहे, दान हे सर्वश्रेष्ठ आहे, पवित्र मनानं करावं, आनंददायी वृत्तीनं करावं. आणि मग तू तर रडत रडत तुझी कवच कुंडलं देतोय, ते अपवित्र आहे, मला नको. त्यावेळेस कर्णाने एक वाक्य उच्चारलं, याचनेचं दारिद्र्य किती भीषण असतं, या भीकमागी या भीकमागी वृत्तीमुळे देवादिदेव इंद्राला माझ्यासमोर हात पसरावे लागले, याचं वाईट मला वाटलं, म्हणून माझ्या डोळ्यात पाणी आलं. म्हणला माझी कवच कुंडलं देतो म्हणून माझ्या डोळ्यात पाणी आलं नाही. याचनेची भूमिका किती भीषण असू शकते. आणि म्हणून, कारण देणाऱ्याचे हात खाली, देणाऱ्याचे हात वर असतात, घेणाऱ्याचे हात खाली असतात. देणारा देव असतो, घेणारा राक्षस असतो, देणारा श्रेष्ठ असतो, घेणारा कनिष्ठ असतो. आपले हात हे नेहमी पसरलेले नसावेत किंवा उगारलेलेही नसावेत. आपले हात दुसऱ्याच्या हातामध्ये उभारी देण्यासाठी आपले हात कामाला यावेत. म्हणून आमचा संस्कार हा स्वच्छतेचा असला पाहिजे, प्रेमाचा असला पाहिजे, माणुसकीचा असला पाहिजे, सकारात्मकतेचा असला पाहिजे. प्रत्येक गोष्ट कसं आहे, अंगळ मंगळ नमस्कार तर टंगळ मंगळ आशीर्वाद. काही माणसं म्हणतात आयुष्यभर काम केलं यशच येत नाही.
काय येत नाही? अंगळ मंगळ नमस्कार आहे. चालता चालता जर असा नमस्कार केला, आपल्याला सवड नाही म्हणल्यावर त्याला आपल्याला आशीर्वाद द्यायला सवड आहे काय? आवर्जून कुठलीही कामं केली पाहिजेत. आडवी केली तर तिरडी होते आणि उभी केली तर शिडी होते. म्हणून आपला दृष्टिकोन बदलला पाहिजे. आपण कोणत्या गोष्टीकडे कोणत्या निमित्तानं बघतो. म्हणून आमचा हा जो संस्कार आहे, स्वच्छतेचा असेल, प्रेमाचा असेल, माणुसकीचा असेल, सकारात्मक. तुका म्हणे देवावरी कारुसावे, मनाशी पुसावे काय केले. आपण काय करत आहोत, आपण कोणत्या भूमिकेसाठी आलेलो आहोत. आपल्या आयुष्यामध्ये जर दिशा असेल, दिशा महत्वाची आहे. जर दिशा नसेल तर आयुष्याची दशा झाल्याशिवाय राहत नाही. आणि एकदा दिशा निश्चित केली की पुन्हा आनंदी आनंद. खरं तर आयुष्यामध्ये मी जाणीवपूर्वक आणि अत्यंत जबाबदारी आपल्या घरच्या माणसाला सांगतो, आयुष्यात दुःखच नाही. चार सुख सांगितले, म्हणजे शास्त्रामध्ये सांगितले की संसारात दुःखामुळं ते आता जास्त पसारा सांगत नाही. सुख चारच गोष्टीमध्ये सांगितले, संतती, संपत्ती, प्रकृती आणि पत्नी. त्या काही सुखाच्या चार गोष्टी सांगितल्या, पण बाकीच्या दुःखात. परंतु अंतिम अवस्था अशी आहे की आपलं रूपच सच्चिद आनंद आहे. सत चित आणि आनंद ही आपली अवस्था आहे. आपली मुळातलीच अवस्था आनंददायी आहे. आपल्याला वेगळं आनंदी व्हायचं काही कारणच नाही. आपण स्वतः आनंदी राहिल्यानंतर, आपल्या आनंदाची चावी आपल्या खिशात असल्यानंतर ही चावी दुसरा कोणी घेऊ शकत नाही. किती रुपये दिल्यानंतर जागीरदार काका तुम्हाला दुःखी दिसतील? दिसू शकत नाही. त्यांच्याकडून किती चोरीला जरी त्यांच्याकडून काय गेलं तरी ते दुःखी होणार नाही. आणि ते दुःख काय होतं, प्रतिस्पर्धी माणसाचे तुमच्या इलेक्शनमध्ये, निवडणुकीमध्ये निवडणुका संपल्या आणि विजयी झालेल्या उमेदवारानं ढोल ताशाच्या गजरामध्ये मिरवणूक काढली. इकडून आनंदी आनंद होता, सगळीकडे गुलाल होते, काही डुलत होते, म्हणजे डुलत होते म्हणजे आनंदाने डुलत होते निवडून आल्यामुळं, बरोबर. इकडं आनंदी आनंद होता, तिकडं सन्नाटा पसरला होता. मग इकडं आनंद वाढायच लागला. तिकडं त्याच्या डोक्यात एक कल्पना आली, चला आपण बी मिरवणूक काढू म्हणला. ते म्हणलं आपण पडलो आपण कशी मिरवणूक, त्याला काय मिरवणूक केलं, असं काय ठरलंय का म्हणलं आपल्या घटनेमध्ये बाबासाहेबांनी सांगितलं का निवडून आलेली मिरवणूक काढ, असं काहीच ठरलं, चला मिरवणूक आपण बी काढूया, ती डुलते ती आपण बी डुलूया. आणि झालं, वार्ता कळली, हिकडच्यानी बी मिरवणूक काढली. जशी जशी पराभूत उमेदवारानं सुद्धा उमेदवारी काढा मिरवणूक काढली, तशी तशी त्यांची मिरवणुकीतला आनंद ओसरायला लागला. अरे तिकडं काय चाललंय, अरे तिकडं काय चाललंय, ह्या बोलण्यात आणि चर्चेत तिकडची सगळी मिरवणूक रद्द झाली. आपण कुठल्या भूमिकेने जगतो हे अत्यंत महत्त्वाचं आहे. आपला स्वतःवर जर विश्वास असेल, जगातला कोणताही माणूस, कोणतीही परिस्थिती, मनस्थिती चांगली असली पाहिजे. परिस्थिती कशीही असले तरी मनस्थिती उत्तम असेल तर परिस्थिती काही करू शकत नाही. मी माझ्या शाळेमध्ये काका पंचवीस हजार पंचवीस वर्ष झाल्यानंतर पहिल्यांदा उगाचच डोक्यात आलं, जिल्हा परिषदनं मोफत नोकरी दिली, पंचवीस हजार रुपये पहि पहिलीला खर्चूया, एक चांगला वर्ग तयार करूया.
सत्य घटना सांगतो, कुणालाही विचार, काहीच अडचण नाही. मी केल्यानंतर तो वर्ग इतका चांगला वाटला, गावातल्या एका दानशूर माणसाला वाटला, आलाट साहेब म्हणून त्यांचं नाव होतं. त्याने म्हणले गुरुजी किती गेलेत? मी म्हणलं, वीस हजारच गेलेत म्हणले, परंतु कार्पेट सहित पंचवीस हजार गेलेत. ते म्हणलं उद्या पंचवीस हजारचे चेक घेऊन जाऊन दुसरा वर्ग करा. मुख्याध्यापकांना वाटलं की आपणही करावा, त्यांनी तिसरा वर्ग तयार केला. गावातल्या सरपंचाला वाटलं आपला चौथा वर्ग तयार करावा, चारही वर्ग तयार झाले. आणखीन चार वर्ग होते, कारण प्रत्येक वर्गाच्या दोन तुकड्या होत्या. पुन्हा व्यवस्थापन समितीतल्या दोन दोन माणसांनी एक एक वर्ग तयार केला. अख्खी शाळा. मला त्या दिवशी घरी आल्यानंतर पंचवीस हजार गेल्याचं दुःख वाटलं नाही, उलट आनंद वाटला. माझ्या घरात पहिल्यांदा कार्पेट टाकण्याच्या पूर्वी अगोदर शाळेत कार्पेट टाकलं, पण अगोदर हा माझा छंद होता आणि तो मला समाधान देत होता. आज माझी दोन्ही तिन्ही मुलं, काकांना मगाशी सांगितलं, मोफत नोकरीला लागली, चांगले चांगल्या नॅशनल बँकेमध्ये लागली, एकही रुपया न देता. पेढे कोणाला द्यायचं म्हणलं तरी देता आले नाहीत, कारण मेलवर ऑर्डर आल्या. ही परमेश्वराची किमया आहे. म्हणून आम्ही आमचं चांगलं मनापासून जो काम करेल, थोडंसं उशिरा यश मिळेल, थोडंसं दर्शन आणि प्रदर्शन ह्यात फरक आहे. बऱ्याच वेळा ते सेल्फी घेण्याच्या नादातच माणसं मेली. गेलाय ना तिकडं लांब गेलाय, पर्वतावर गेलाय, आनंद घे, हिरवळ बघ, आनंदानं राहा, मजा कर, डान्स कर, काय करायचं ते कर. फोटोच कशाला काढावा लागतो त्याला? आनंदाचा फोटो नसतो. बरं काढला तर काढला, निवांत आपण सावध आहे का हे बघितल्यावर तर फोटो काढावा. त्या फोटो काढण्याच्या दरीत कोसळला झाड. म्हणून आम्हाला कोणत्या वेळेस काय करायचं, आमचं जर स्वतःवर विश्वास असेल तर आम्हाला कोणतीही, मला काका असं वाटतं एखाद्यावर समजा दहा लाख रुपये कर्ज आहे आणि एखाद्याचे दहा लाख रुपये एफडी आहे, आपण ठरवू, ज्यानं कर्ज आहे त्यानं ठरवू काय, ज्याला एफडी आहे त्याला बँक काय देते, एक कागद की तुमची या बँकेमध्ये ठेव आहे म्हणून ही तुम्हाला कागद. ज्याला ज्याच्यावर कर्ज आहे त्याला बँक काय देते, कागद. आपण पण आनंदात राहू ना. उलट कर्जदारांना असं म्हणावं की बँकेने कर्ज दिलं नाही, माझी पत आहे म्हणून बँकच मला पैसे देते, असा दृष्टिकोन करून घ्यायला काय हरकत आहे. बरं फेडायची सक्षमता तुमच्याकडे आहे म्हणून बँक तुम्हाला कर्ज देते, हा आत्मविश्वास आमच्याकडे आला पाहिजे. माझा माझ्या इंद्रियावर, माझा माझ्या स्वतःवर, माझ्या माझ्या कर्तृत्वावर जर विश्वास असेल तर हा देश घडायला जास्त वेळ लागत नाही. मी स्वतः घडलो, गल्ली आपोआप घडेल, गल्ली घडली गाव घडेल, गाव घडला आपोआप तालुका घडेल. आताच नूतन अध्यक्षांनी, माजी अध्यक्षांनी, माझ्या सचिवांनी, आपण सर्वांनी, खरं तर मला काका आज इतकं समाधान वाटलं की तुमची सर्वांनी येतानाची एंट्री असेल सर्वांची, मला सुद्धा ते आमच्या वरकोट गुरुजी जरकीन आमच्या कोणत्या शिवसाहेबांच्या काळात, भारूड साहेबांच्या काळात केलं होतं, मला हिथं आल्यावर आपण बी घातलं असतं भारी दिसलं असतं म्हणलं आज, पण ते योग पुन्हा थोडं उशिरा सुचलं. म्हणण्याचा उद्देश आपण आपल्याला नटवायचं, स्वतःला आपणच नटवायचं, तीनदा तीनदा आरशात बघायचं, पुन्हा नटायचं, पुन्हा आनंद घ्यायचा. लोकांनी आपल्याला नटावं ही भावना सोडली की आपण आपोआप नटतो.
एक जण म्हणला काय की आज दिवसच चांगला गेला नाही, कुणाकडे बघितलं होतं काय की? कारण कुणाकडे बघितलं नव्हतं, तो आरशात बघितलं होतं म्हणून. लोकांनी आपल्याला आनंदानं बघावं ही अपेक्षा न मागे तयाची रमा होय दासी. विष्णूची पत्नी विष्णू मागायला गेले नव्हते, विष्णू तिकडे होते, शेषावर होते. अशा बिकट परिस्थितीत सुद्धा ती लक्ष्मी माता आली. तुम्ही मागितलं नाही की मिळतं, आणि मागितलं तर मिळतच नाही, ही खात्री आहे. म्हणून आपण आपल्या जीवनामध्ये अत्यंत आनंदी राहूया, समाधानी राहूया. ह्या रोटरीच्या का कामाला खरं तर मी आज असं म्हणेन की माझे हात पवित्र झाले, माझी वाणी पवित्र झाली, माझे माझा देह पवित्र झाला की आपल्या सर्वांच्या भेटी झाल्या. आदरणीय सर्व खूप गुणवान मंडळी आहे, विद्वान मंडळी आहे, अत्यंत कर्तबगार मंडळी आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचे ह्याच्यानंतर आपल्याला जेवायचं आहे. ह्या सगळ्या गोष्टी अतिशय उत्तम आहेत. हे रोटरीचं का कार्य अखंड चालत आलेलं आहे. फक्त ते वृद्धिंगत करायचं, ते वाढवण्याचं, ते आहे असं जोपासायचं जबाबदारी मात्र आपले जबाबदारी पूर्णपणे कामाचा ध्यास घेतला की कामाचा त्रास वाटत नाही, ध्येयाचा ध्यास लागायला की कामाचा त्रास वाटत नाही. आपल्याला सुद्धा हा ध्यास लागत राहो आणि आपल्या हातून अतिशय उत्तम उत्तम काम होत राहो अशी विठ्ठल चरणी प्रार्थना करतो, या ग्रामदेवतेच्या चरणी प्रार्थना करतो. मला इथं बोलवल्याबद्दल आपल्या सर्वांच्या चरणी नतमस्तक होतो आणि या ठिकाणी मी माझं थांबतो.
धन्यवाद सर. साधू संत येती घरा तोची दिवाळी दसरा. खरं तर आज दिवाळी आणि दसऱ्यासारखं वातावरण.